आजच्या ताणतणावपूर्ण जीवनात आरोग्य आणि तंदुरुस्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. 31 वर्षापूर्वी ही गरज ओळखून संगम उद्योग समूहात संगम हेल्थ क्लबची सुरुवात झाली. लोकांमध्ये आपल्या आरोग्याबाबत सजगता वाढत आहे. त्यामुळे काळाबरोबर त्यात नाविन्यपूर्ण बदल करून संगम हेल्थ क्लबमधील जिममध्ये आधुनिक उपकरणं, प्रशिक्षित प्रशिक्षक तसेच व्यायामाचे विविध प्रकारासाठी स्वतंत्र विभाग, यामध्ये cardio, weight training, yoga, aerobics, Zumba, power gym, swimming pool यासारख्या सेवा सुविधांचा समावेश आहे. संगम हेल्थ क्लबची 31 वर्षांची प्रदीर्घ सेवा, कौटुंबिक वातावरण, हेल्थ क्लब सदस्यांचे सौहार्दाचं मैत्रीपूर्ण नातं हे मोठं वैशिष्ट्य आहे. आज संगम हेल्थ क्लबमधील पॉवर जिमचे नूतनीकरणाचे उद्घाटन कौटुंबिक वातावरणात आणि खेळीमेळीच्या उत्साहात पार पडले. यावेळी संगम उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख बाळासाहेब कुलकर्णी, स्नेहा कुलकर्णी, मुरली वत्स, वसुधा वत्स, करण कुलकर्णी, स्वरदा कुलकर्णी यांनी पूजन करून उद्घाटन केले. यावेळी संगम हेल्थ क्लबचे प्रशिक्षक व मान्यवर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो मेंबर्स का भी सहकार हमेशा मिलता है, जो भी नया जो रूल्स रेगुलेशन किया, उसको पूरी तरफ से सब लोग फॉलो कर रहे हैं. उसके लिए मैं संगम हेल्थ क्लब के तरफ से सभी लोगों को धन्यवाद देना चाहूँगा.
27 है ना? 27 है.
खूप आनंद होतोय की अगदीशा छोट्याशा ब्रेकमध्ये आणखीन एक नवीन फिट जिम आपणा सर्व सभासदांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि निश्चितच याचं श्रेय याचे आर्किटेक्ट तसेच करण कुलकर्णी, स्वरदा कुलकर्णी, आमचे सगळे टीम संगम, मुरली सर आणि आपणा सर्वांचं सहकार्य याला आहे. एक अतिशय छान पद्धतीने याचं नियोजन सर्व करण्यात आलं आहे. मॅटिंग्स नवीन टाकण्यात आलेली आहेत. जसं मगाशी मुरली सरांनी उल्लेख केला की तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा क्लब छान मेंटेन राहू शकतो.
प्रथमच गेल्या वेळी आपण आउटडोअर शूज स्टॉप केले आणि सगळ्यांनी त्याचा खूप छान रिस्पॉन्स केला. त्यामुळं एक इथलं जे हायजेनिक ॲटमॉस्फिअर आहे ते मेंटेन राहिलेलं आहे आणि ह्या मॅटचं सुद्धा लाईफ खूप वाढू शकेल. त्याच्यामुळं अशाच वेळोवेळी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याचं आपण इंट्रोडक्शन करू आणि तुमचं सहकार्य त्याला निश्चित मिळेल याची मला खात्री आहे. परंतु कला आणि क्रीडा क्षेत्रामधली असणारी पॉवर ही कधीही कमी होत नाही. सहज आता एक 2 मिनटं घेईन मी तुमची, कारण प्रत्येकाला गडबड आहे. कला नाही ना, मग ठीक आहे. कला क्षेत्रातली पॉवर आपण सगळ्यांनी यूट्यूबवरही बघितलं असेल किंवा माहीत असेल की 14 डिसेंबरला राज कपूरचा 100 सेंटेनरी बर्थ डे झाला होता आणि आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण कपूर फॅमिली दिल्लीला बोलवली होती 13 डिसेंबरला. आणि त्यावेळी त्यांची जी कॉन्व्हर्सेशन आणि बातचीत सगळी चाललेली होती, त्याच्यामध्ये जे प्राईम मिनिस्टरनी जो उल्लेख केला गेला होता की आपल्याला माहिती आहे की त्या काळामध्ये, आज मीडिया आणि इतकं सर्व स्ट्रॉंग आहे, परंतु 1950, 1960, 1945चा काळ जर बघितला तर त्यावेळी जग एकत्र आणणं इतकं सोपं नव्हतं. परंतु राज कपूर जो एक इंडियन अँबॅसेडर असल्यासारखा सर्व जगातल्या कलाक्षेत्रामध्ये वावरत होता, त्याची अनेक गाणी त्यावेळी पॉप्युलर झाली होती. मेरा जूता है जपानी, ये दिल है हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी है, असं या पद्धतीने, आणि आवारा हूँ, आणि त्याचे रिमेक्स आपण फॉरेनर्सकडनं सुद्धा ऐकलेले आहेत. तर नरेंद्र मोदीजींनी याचा विशेष उल्लेख केला की ही एक सॉफ्ट पॉवर आहे, पॉवरच आहे, पण ही एक सॉफ्ट पॉवर आहे की जगाला एकत्र आणण्याची आणि भारताला लीड करण्याचे, की भारत एक सॉफ्ट पॉवर आहे. म्हणजे कलाकारसुद्धा ही एक सॉफ्ट पॉवर असू शकतो. एक फार मोठं त्यांनी त्यांच्या सेंटनरीच्या दिवशी एक उदाहरण दिलं की जे सगळ्यांना ॲप्रिशिएट होऊ शकलं. त्याच पद्धतीने एक्सरसाइज म्हणजे हा आपण जो व्यायाम करतो ही पण एक पॉवर आहे की जी पॉवर आपल्याला आयुष्यभर पुरणार आहे. की ठीक आहे, आपण म्हणतो की रोज व्यायाम केलाच पाहिजे, केला पाहिजे ही गोष्ट खरी आहे, परंतु या मुमेंट्समध्ये आपण असल्यानंतर आपल्याला निश्चितच फिटनेसच्या दृष्टीने किंवा पुढचं लाईफ जे काही आहे ते हॅपीली आणि छान पद्धतीने जगण्यासाठी दृष्टिकोनातनं ही पॉवर निश्चित उपयोगी आहे. तुम्ही सर्व या गोष्टीचा उपयोग कराल. Merry Christmas and wish you happy new year and enjoy the power. Thank you.
आज पुन्हा एकदा आपण एक चांगल्या निमित्ताने एकत्र येत आहोत. आपल्या संगम हेल्थ क्लबच्या पॉवर जिमचं नूतनीकरण एक निमित्त. काळ बदलत गेला तसं या क्लबचे सर्वेसर्वा कुलकर्णी कुटुंबीय यांनी जिममध्ये बदल करत गेले. आपल्याकडं जागा मुबलक आहे आणि इक्विपमेंटसुद्धा मुबलक आहे. मी बऱ्याच वेळेला जातो, अगदी तिथला उपभोग घेतो, पण इथं आल्यानंतर जे समाधान आहे ते वेगळंच आहे. आणि आपला सगळा मित्रपरिवार की ज्यांच्यासोबत हा व्यायाम करतानाचा जो उत्साह निर्माण होतो, आपले क्लबचे मुरली सर, बाळासाहेब आणि सगळे संगम टीमचे ट्रेनर्स यांनी जो एक वेगळ्या पद्धतीचा एक ट्रेंड जो सेट करून दिला आहे तो आपण फॉलो करतोय. मी या निमित्ताने आपणा सर्वांच्या तर्फे संगम हेल्थ क्लबला बाळासाहेब कुलकर्णी आणि कुटुंबीय, मुरली सर, त्यांचे कुटुंबीय, वसुधा मॅडम आणि या संगम हेल्थ क्लबचे ट्रेनर यांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन करतो.
3 cheers to Sangam Health Club. Hip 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 hip. नमस्कार. गेल्या 31 वर्षापासून सुरू असलेला जो संगम हेल्थ क्लब हा कंटिन्युअसली प्रगती करत आहे. म्हणजे सुरुवात करताना फक्त स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियम होता. नंतर 4-5 वर्षानंतर योगा हॉल आम्ही सेपरेट केला, एरोबिक्स चालू झाला आहे. तसं हळूहळू 10 वर्ष संपल्यानंतर कार्डिओ फिटनेस सुरू झाला आहे. नंतर गरज होता की पॉवर जिम म्हणजे हेवी जिमचा, तरी पॉवर जिम नंतर 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही चालू केला होता. त्याचं रिन्युवेशन पूर्णपणे झाला आहे. जसा काळाचं गरज आहे तसा तिथे पण रिन्युवेशन खूप छान एक पॉवर जिम तिथे उभा राहिलेला आहे. त्याचा रिओपनिंग आज झाला आहे. आणि तसेच एक 2-3 महिन्या अगोदर आम्ही फिट जिमचं पण रिनोव्हेशन केलं होता. त्याचं पण ते पण खूप चांगल्या प्रमाणे चालू आहे. मेंबर्स लोक जसं त्यांचं गरज आहे त्या हिशोबाने संगम हेल्थ क्लबनी त्यांना जो पाहिजे ते पूर्णपणे दिलेला आहे. जेव्हा 31 वर्ष पूर्वी आपण जो स्टार्ट केला तेव्हा हा कॉन्सेप्ट म्हणजे तसं बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही नव्हता. फक्त व्यायामशाळा आणि जो तालीम एवढंच व्यायाम करायचा जो जागा होता. आता त्याच्यात आधुनिकता आणत हळूहळू आम्ही प्रगती करत आहे.
तरी आता पुढचा जो रिन्युवेशन हा स्टीम बाथचा होणार आहे आणि स्टीम बाथ पण पूर्णपणे व्यवस्थितपणे करून त्याचंसुद्धा रिओपनिंग लवकरच होईल. धन्यवाद.